आर्णी येथे विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचा जिल्हास्तरीय मेळावा व मतदार नोंदणी आढावा. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघ व निवडणूक दोन हजार सव्वीस या बाबतीत मतदार नोंदणी आढावा बैठक व शिक्षण क्षेत्रातील ज्वलंत विषयावर चर्चा करण्यासाठी व शिक्षक कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी स्वातंत्र्यापूर्वी स्थापन झालेल्या विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे आत्तापर्यंत अठरा प्रतिनिधींनी सभागृहात काम करून शिक्षक कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला आहे. या अनुषंगाने दोन हजार सव्वीसमध्ये होऊ घातलेल्या अमरावती विभागातील शिक्षक आमदारकीच्या निवडणुकीत विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने दिलीप भीमराव कडू सरांना तिकीट दिले आहे. या बाबतीत आत्तापर्यंत झालेल्या मतदार नोंदणीचा आढावा घेण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील रेणुका मंगल कार्यालय, माहुरे लेआउट येथे दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी रविवारी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी शिक्षक आमदार व्ही यू डायगव्हाणे सर, प्रमुख मार्गदर्शक म्हणून नागपूर विभागाचे शिक्षक आमदार सुधाकर अडबाले सर, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रांतिक अध्यक्ष अरविंद देशमुख सर यांची उपस्थिती राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून प्रांतिक उपाध्यक्ष जयदीप सोनखासकर सर, दुसरे प्रांतिक उपाध्यक्ष विजय ठोकळ सर, विभागीय कार्यवाहक बाळासाहेब गोटे सर, विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे अमरावती विभागाचे अधिकृत उमेदवार Dilip Kadu sir, I T I निर्देशक संघटना भोजराज काळे सर, राज्य सरचिटणीस महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक कर्मचारी संघ किशन पुंड सर, सदस्य महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक महामंडळ आनंद मेश्राम सर यांची उपस्थिती यांची विशेष उपस्थिती राहणार असून यवतमाळ जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी व आजीवन सदस्य यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष पवन बनसर, यवतमाळ जिल्हा कार्यवाहक रामकृष्ण जीवतोडे सर व कार्याध्यक्ष विजय खरोडे सर यांनी केले असल्याची माहिती यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष श्रावणसिंग वडते सर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.